नमस्ते, आज आपण हरतालिकेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षाच्या तृतीया तिथीला केले जाते. हे व्रत मुख्यतः विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी करतात, तर अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. या व्रतामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे व्रत केले होते. तिने कठोर तपस्या केली, त्यामुळे शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीचा स्वीकार केला. हरतालिका या शब्दाचा अर्थ मित्रांनी हरण केलेली असा होतो. पार्वतीच्या मैत्रिणीने तिला तिच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध विष्णूबरोबर लग्न करण्यापासून वाचवण्यासाठी एका घनदाट जंगलात नेले. त्याच ठिकाणी पार्वती तपस्या करत होती, म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव मिळाले. हरतालिका व्रताची पद्धत. हे व्रत निर्जला, पाणी न पिता आणि निराहार, अन्न न खाता केले जाते. व्रताच्या दिवशी महिला सकाळी लवकर उठून स्नान करतात आणि सोळा शृंगार करून तयार होतात. पूजा मांडणी आणि साहित्य. पूजास्थळ. पूजा करण्यासाठी स्वच्छ जागा निवडा. एका पाटावर किंवा चौरंगावर केळीच्या खांबांनी मंडप तयार करा. मातीची मूर्ती. या पूजेत वाळूची किंवा मातीची शंकर आणि पार्वतीची मूर्ती तयार केली जाते. काही ठिकाणी रेती किंवा वाळूचे शिवलिंग बनवले जाते. पूजा साहित्य. फूल, बेलपत्र, दुर्वा, शमीची पानं, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, पाणी, तांदूळ, कुंकू, हळद, नारळ, फळे, मिठाई किंवा गोडाचा नैवेद्य, गाईचे शेण, गोवरी. विवाहित महिलांसाठी सोळा शृंगाराचे सामान जसे की बांगड्या, कुंकू, टिकली, काजळ इत्यादी. पूजाविधी. स्थापना. पाटावर शंकर पार्वतीची मूर्ती ठेवा आणि त्यांच्यासमोर गणपतीची स्थापना करा. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून नंतर शंकर आणि पार्वतीची षोडशोपचार पूजा करा. पूजा करताना ओम नमः शिवाय आणि ओम पार्वती पतेय नमः या मंत्राचा जप करा. पूजा झाल्यानंतर हरतालिका व्रताची कथा वाचा आणि ऐका. नंतर शंकर आणि पार्वतीची आरती करा. या व्रतामध्ये रात्री जागरण करण्याचे विशेष महत्त्व आहे. महिला रात्रभर भजन, कीर्तन आणि गाणे गाऊन जागरण करतात. हरतालिका व्रताची वेळ दोन हजार पंचवीसचे तृतीया तिथी प्रारंभ पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून पस्तीस पासून. तृतीया तिथी समाप्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून पंचावन्न पर्यंत. हरतालिका पूजा दिवस. उदया तिथीनुसार हे व्रत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी केले जाईल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.